आकाशवाणी MUMBAI, अंकिता आपटे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पुण्यातल्या दोन मेट्रो मार्गिका आणि बदलापूर कर्जत दरम्यान अतिरिक्त रेल्वे मार्गिकांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आयआयटीच्या नावातून बॉम्बे काढून MUMBAI टाकण्यासाठी प्रधानमंत्र्यांना पत्र लिहिण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शालेय विद्यार्थ्यांसाठी एसटीकडून एक आठ शून्य शून्य दोन दोन एक दोन पाच एक या हेल्पलाईनची घोषणा. महानगरपालिका निवडणुकीसाठी अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करायला मुदतवाढ आणि देशातल्या दोन्ही शेअर बाजारात जोरदार तेजी, सेन्सेक्स एक हजारांनी वाढला, निफ्टी सव्वीस हजारांच्या पलीकडे. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज पुण्यातल्या खडकवासला ते खराडी आणि नळस्टॉप ते माणिक बागेदरम्यानच्या नव्या मेट्रो मार्गांना मंजुरी दिली. तसंच बदलापूर आणि कर्जत दरम्यानच्या अतिरिक्त रेल्वे मार्गालाही मंजुरी दिली. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
पुण्यातल्या चार आणि चार ए या नव्या मार्गिकांसाठी एकूण नऊ हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. खडकवासला ते खराडी मार्गावर बावीस तर नळस्टॉप ते माणिक बागेच्या दरम्यान सहा मेट्रो स्थानकं असतील, अशी माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली.
MAHARASHTRA मेट्रो रेल कॉर्पोरेशन इसको एग्जीक्यूट करेगा और टोटल इन्वेस्टमेंट इसमें पड़ेगा आज के प्रोजेक्ट में nine thousand eight hundred fifty eight crore, nine thousand eight hundred fifty eight crore rupees का टोटल बत्तीस किलोमीटर्स का रूट नया ऐड होगा, जिसमें से अट्ठाईस किलोमीटर्स एलिवेटेड रूट।
येत्या पाच वर्षात हे मार्ग पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून त्यानंतर पुण्यातल्या मेट्रो मार्गांची लांबी शंभर किलोमीटरपेक्षा जास्त होईल. बदलापूर कर्जत दरम्यान पासष्ट किलोमीटरच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. सव्वा तेराशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असलेल्या या प्रकल्पाचा निम्मा खर्च राज्य सरकार उचलणार आहे. याशिवाय गुजरातमधल्या ओखा ते कनलज दरम्यानच्या रेल्वे मार्गिकेचं दुहेरीकरण होणार आहे. दुर्मिळ खनिजांपासून चुंबक उत्पादनाच्या योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यासाठी सव्वा सात हजार कोटी रुपयांहून अधिक खर्च अपेक्षित आहे. यातून वर्षाला सहा हजार मेट्रिक टन दुर्मिळ खनिजांच्या चुंबकांची निर्मिती अपेक्षित आहे. बॅटरीवर चालणारी वाहनं, सौर ऊर्जा उपकरणं, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, संरक्षण सामग्रीत हे चुंबक गरजेचं असतं, असं वैष्णव यांनी सांगितलं.
MUMBAIतल्या आयआयटीच्या नावातून बॉम्बे हे नाव काढून MUMBAI आणावं यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय शिक्षणमंत्री धर्मेंद्र प्रधान यांना पत्र लिहून मागणी करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात वार्ताहरांशी बोलताना दिली.
आमच्याकरता बॉम्बे नाही, ते MUMBAIच आहे आणि आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी MUMBAIच आलं पाहिजे.
केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंग यांनी आयआयटीच्या नावात बॉम्बे असल्याबद्दल समाधान व्यक्त केलं होतं. त्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टीका केली होती. या प्रकरणावरून मुख्यमंत्री बोलत होते. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना एसटी बस संदर्भात काही माहिती हवी असेल किंवा काही समस्या असेल तर एसटीनं त्यांच्यासाठी हेल्पलाईन सुरू केली आहे. एक आठ शून्य शून्य दोन दोन एक दोन पाच एक या क्रमांकावर संपर्क साधला तर त्यांना तातडीनं मदत उपलब्ध करून दिली जाईल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेची काळजी घेतली जावी, तसंच शालेय बस फेऱ्यांच्या गैरव्यवस्थापनामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान झाल्याची लेखी तक्रार आल्यास जितक्या दिवसांचं शालेय नुकसान होईल तितके दिवस याला जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांना निलंबित किंवा सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावं, असे निर्देशही त्यांनी दिले आहेत. MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेतर्फे घेण्यात येणारी इयत्ता पाचवी आणि आठवीसाठीची शिष्यवृत्ती परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला असून ही परीक्षा आता आठ फेब्रुवारीऐवजी बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी घेण्यात येणार आहे. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेतली जाणारी शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात सी टी ई टी आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला घेण्यात येणार आहे. त्यामुळे शिक्षकांनी शिष्यवृत्ती परीक्षेची तारीख बदलण्याची मागणी केली होती. त्यानुसार ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना दाखल करणं तसंच अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करण्याला मुदतवाढ देण्यात आली आहे. यानुसार प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना दाखल करण्याची अंतिम मुदत आता सत्तावीस नोव्हेंबरऐवजी तीन डिसेंबर झाली आहे. हरकतीवर निर्णय घेऊन प्रभागनिहाय अंतिम मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्याची मुदत पाच डिसेंबरऐवजी दहा डिसेंबर, मतदान केंद्रांच्या ठिकाणांची यादी प्रसिद्ध करण्याची मुदत आठ डिसेंबरऐवजी पंधरा डिसेंबर आणि मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध करण्याची मुदत बारा डिसेंबरऐवजी बावीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशातल्या दोन्ही शेअर बाजारांनी आज जोरदार तेजी नोंदवली. सकाळपासून सुरू झालेली तेजी दिवस अखेरपर्यंत सातत्याने वाढत गेली आणि दोन्ही निर्देशांक वर्षभरातल्या उच्चांकी पातळीवर पोहोचले. दिवस अखेर सेन्सेक्स एक हजार तेवीस अंकांनी वधारून पंच्याऐंशी हजार सहाशे दहा अंकांवर बंद झाला. निफ्टीमध्ये तीनशे एकवीस अंकांची वाढ झाली आणि हा निर्देशांक सव्वीस हजार दोनशे पाच अंकांवर स्थिरावला. अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची आशा, परदेशी गुंतवणुकीतून झालेली वाढ, रशिया आणि युक्रेनमध्ये शस्त्रसंधीची वाढलेली शक्यता या कारणांमुळे शेअर बाजारात एवढी मोठी तेजी झाली आहे.
जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं प्रतिनिधित्व करणारी भारतीय संसद आपल्या संविधानकर्त्यांनी मांडलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुत्वाच्या आदर्शांवर पुढे जात आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात झालेल्या मुख्य सोहळ्यात त्या बोलत होत्या. यावेळी राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली सर्वांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. संविधानाच्या मराठीसह नऊ भाषातल्या अनुवादाचं प्रकाशन यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यसभेतले सभागृह नेते जे पी नड्डा तसंच दोन्ही सभागृहातले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी आणि संसद सदस्य यात सहभागी झाले होते. सव्वीस अकराच्या MUMBAI दहशतवादी हल्ल्याला आज सतरा वर्ष पूर्ण झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या हल्ल्यातल्या शहीदांना श्रद्धांजली वाहिली आहे. देशातल्या प्रत्येक नागरिकानं कोणत्याही प्रकारच्या दहशतवादाचा विरोध करावा आणि मजबूत तसंच अधिक वैभवशाली भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी वाटचाल करावी, असं आवाहन राष्ट्रपतींनी केलं आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग तसंच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी MUMBAI दहशतवादी हल्ल्यातल्या शहीदांना श्रद्धांजली वाहिली आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनीही MUMBAI हल्ल्यातल्या शहीदांना आणि बळी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण केली. ऑपरेशन सिंदूर दरम्यान वीरमरण आलेले अग्निवीर मुरली नाईक यांच्या कुटुंबाला संपूर्ण लाभ नाकारला असल्याचा दावा करत नाईक यांच्या आईनं आज MUMBAI उच्च न्यायालयात यासंबंधी याचिका दाखल केली. नियमित जवान आणि अग्निवीर यांच्यात लाभाची रक्कम देताना वेगवेगळे निकष लावले जात आहेत, असं त्यांनी या याचिकेत म्हटलं आहे. मुंढवा इथल्या शासकीय जमीन गैरव्यवहार प्रकरणी अमेडिया एंटरप्राइजेस या कंपनीला आपलं म्हणणं मांडण्यासाठी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं दहा दिवसांची मुदतवाढ दिली आहे. या प्रकरणाची पुढची सुनावणी चार डिसेंबरला होणार आहे. दोन हजार तीस राष्ट्रकुल स्पर्धा गुजरातमध्ये अहमदाबाद इथं होणार आहेत. राष्ट्रकुल संघटनेनं आज ग्लासगो इथं औपचारिकरित्या आयोजनाचे अधिकार भारताकडे सोपवले. MUMBAI त आज संध्याकाळी हवेचा गुणवत्ता निर्देशांक दोनशे चोवीस इतका नोंदवण्यात आला. हा आकडा अतिशय खराब या श्रेणीत मोडतो. गेल्या चोवीस तासात राज्यातल्या काही भागात तापमान घसरलं. येत्या एक ते दोन दिवसात राज्यभरात हवामान कोरडं राहण्याचा अंदाज आहे. दक्षिणेकडच्या राज्यात वेगवान वारे वाहण्याची शक्यता असल्यानं रविवारपर्यंत खोल समुद्रात मासेमारी टाळावी, असं आवाहन हवामान विभागानं केलं आहे.
MUMBAI गोवा महामार्गावर रत्नागिरी तालुक्यातल्या हातखंबा गावात आज एक टँकर उलटला. अग्निशमन दलाचे बंब, रुग्णवाहिका आणि पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले आणि युद्धपातळीवर प्रयत्न करून अडीच तासात वाहतूक पूर्वपदावर आणली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पुण्यातल्या दोन मेट्रो मार्गिका आणि बदलापूर कर्जत दरम्यान अतिरिक्त रेल्वे मार्गिकांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. आयआयटीच्या नावातून बॉम्बे काढून मुंबई टाकण्यासाठी प्रधानमंत्र्यांना पत्र लिहिण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शालेय विद्यार्थ्यांसाठी एसटीकडून एक आठ शून्य शून्य दोन दोन एक दोन पाच एक या हेल्पलाईनची घोषणा. महानगरपालिका निवडणुकीसाठी अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध करायला मुदतवाढ आणि देशातल्या दोन्ही शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स एक हजार अंकांनी वाढला तर निफ्टी सव्वीस हजारांच्या पलीकडे. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.